आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
दिनांक एकोणतीस जुलै जुलै रोजी माणगंगा नदी किनारी नगरपंचायती स नागपंचमी सणानिमित्त दहिवडी शहरातील महिलांसाठी न नगरपंचायतीमार्फत महिला मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व महिलांनी या मेळाव्यासाठी दुपारी तीन वाजता उपस्थित राहावे असे आवाहन मी नगरपंचायतीच्या वतीने या निमित्त करीत आहे. धन्यवाद.
एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीनिमित्त दहिवडी शहरामध्ये महिला मेळाव्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये छोटे मोठे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेत. तरी दहिवडीतील सर्व महिलांना आम्ही सर्व नगरसेविका आवाहन करत आहोत की त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.